नाव, पण आता स्वयं सहायता समूह गट म्हणजे स्वतःची मदत करणारा हे बचत गट एवढं मोठं झालेलं आहे की त्यांना आता मॉल भेटते. त्यांच्या निमित्ताने भारताची अर्थव्यवस्था कुठेतरी, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कुठेतरी चांगली होईल असा विचार केला जाते. इथपर्यंत तुम्ही त्या आलेले आहे. म्हणजे एक काळ असं होतं की जेब कापत होते, एक काळ असा आहे की तुम्ही तुमच्या स्वतःचं मॉल भेटते, ही आहे तुमचं यश आणि ही आहे तुमची मेहनत. तर आज एवढं बोलून सर खूप चांगलं हे चार पाच भूमिपूजन झाले. मला खूप आनंद वाटलं की आपण सहा वर्षात सगळे इथे म्हटले की सहा वर्षाच्या कार्यकाळात आपण एवढ्या सगळ्या गोष्टी इथे आणतायत. कलेक्टर महोदयांनी एक भावी सुद्धा इथे अनाउन्समेंट केली की भावी सुद्धा एक कार्यालय इथे येणार आहे आणि ती जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मनापासून धन्यवाद की आपण हिंदी भाषिक असून बालिका
जल्दी आउट हो जा, जल्दी आउट हो जा, मुंह बंद करो, मुंह बंद करके खेलूंगे करे तो बस बस में ना फिर अड़ जाता तुम
स्नेही पंचायत ही अनोखी योजना त्यांनी सुरू केलेली आहे. यातूनच त्या किती संवेदनशील आहेत याचं प्रत्यंतर येतं. धन्यवाद मॅडम. यानंतर आदरणीय खासदार महोदया माननीय स्मिताताई वाघ. बरं,
खासदार नंतर बोलतील.
नाही पण.
आजच्या या संगम सेतूच्या पुलाच्या लोकार्पणासाठी व त्याचसोबत चाळीसगाव नगर परिषदेचं सोलर प्रकल्पाचं लोकार्पण आणि एका फक्त टप्प्याचं आम्ही आज नदीचं सुशोभीकरण करायला घेतलंय, त्याचं भूमिपूजन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बहिणाबाई मार्ट म्हणजे ज्याला आपण म्हणतो की महिलांसाठी मॉल आपण बचत गटांसाठी उपलब्ध करून देतोय, त्याचं भूमिपूजन या चारही कार्यक्रमांसाठी मंचावर उपस्थित आपल्या विभागाच्या लोकप्रिय खासदार आदरणीय स्मिताताई वाघ, ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केलं ते साहेबरावजी गोडे सर. खरं तर त्यांच्याकडे कामाचा उरक आहे आणि कलेक्टरांना तुमच्यापेक्षा साहेबांना चांगलं माहिती आहे की ज्या दिवशी म्हणजे कामाचं कौतुक मी कधीही करतो, माणसाचं कधीही करत नाही, ते आज समोर आहे म्हणून सांगत नाही, परंतु त्यांचं मी कायम कामाचं कौतुक करतो. ते आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसादजी आपल्या अतिशय म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की जिल्हा परिषदेचे सीओ लवकर पेपरवर सह्याच करत नाही, परंतु तो आमचा जो गैरसमज होता तो निघाला. ताकदीने आणि ज्याला आपण म्हणतो की स्पीडली सगळं काम करतात जिल्हा प्रशासनाचं ते मिनलजी करनवाल, आपले प्रमोद हिले साहेब, सौरभजी जोशी, प्रशांत पाटील साहेब, बी डी ओ साहेब, नितीन दादा शहर मंडळाचे अध्यक्ष, प्रदीप भाऊ देवरे देवरे प्रदीप दादा आपले सभापती, शैलेंद्र पाटील सर, पोपट तात्या, सुरेश तात्या, सुरेश भाऊ स्वार, के बी दादा, निकम सर, कपिल दादा, भाऊसाहेब तात्या, संजू तात्या, भोजराजजी पुंशी शेठ, मच्छिंद्र भाऊ, शेषराव बापू, विजूभाऊ जाधव, राजूभाऊ राठोड, देवयानी ताई, संगीताताई, राजू अण्णा, डी आर दादा, U D Mali sir, Palve साहेब, धर्मा आबा, रवी आबा, मानाभाऊ, निलेश महाराज, पियुष दादा, संजू आबा, चिराग शेख, खरात साहेब, भगवान आबा, रामचंद्र भाऊ, भास्कर आबा, फकीरा मेंबर, दादा वाणी, भूषण दादा, योगेश भाऊ अग्रवाल, प्रदीप दादा देशमुख, प्रशांत नाना, अगदी आवर्जून जे कार्यक्रमाला कधी सांगितले की येतात ते डॉक्टर सुनीलजी राजपूतजी, सुरेश अण्णा चौधरीजी, बाबा पवारजी, सुभाष दादा, भावडू दादा, राहुल दादा, बबन काका, शरद अण्णा, साहेब मोरानकरजी, राजू अण्णा कोतकरजी, सु आमचे सहकारी संतोष भाऊ शर्माजी, मुकेश नाना, टोनू मामा, शीतल विजय भाऊ, शीतल विजयजी जाधव आणि ज्यांचं या कार्यक्रमामध्ये जास्त योगदान राहिलं ते आपले सगळे स्थानिक प्रशांत कुमावत, बंडू पगार, राजूभाऊ पगार, भरतभाऊ गोरे, धर्माजी बच्चे, रणजितजी देशमुख, जितू दादा, संभा आप्पा, योगेश भाऊ खंडेलवाल, अमोल दादा, सागर दादा, तुषार बोत्रे, ॲडव्होकेट सौरभजी, निलेशजी सराफजी, ॲडव्होकेट धर्माधिकारी सौरभ धर्माधिकारीजी, सिद्धू दादा यांचं मी अगदी मनापासून सगळ्यांचं उपस्थित असलेले या परिसरातील वार्डातील बंधू आणि भगिनींनो, खरं तर या परिसरातले अनेक व्यापारी इथं आलेले आहेत. म्हणजे इथं दिलीप काका आहेत, प्रदीप भाऊ कळंत्री आहेत, प्रवीण भाऊ चोपडा आहेत, विजू भाऊ आहेत, प्रेमचंद भाऊ आहेत, किशोर भाऊ, एस के अण्णा, किशोर सोमानी, निलेश भाऊ, सगळे व्यापारी या वार्डातले रहिवासी तरुण मित्र आलेले आहेत. मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की आज चाळीसगाव शहराच्या सौंदर्यामध्ये आज संगम सेतूचं, की जो दोन नदींच्या संगमावर हा सेतू आपण आज बांधतोय आणि त्याचं लोकार्पण चाळीसगावकरांसाठी अगदी कमी वेळेत आपण केलंय. आणि आज हे काम करत असताना ह्या गोष्टीचा एक आनंद असा आहे की मी कलेक्टर साहेब, मी आम्ही सगळे आमदार असतो, ते आमचे वेगवेगळे किस्से सांगतात. एका आमदारांनी सांगितलं की मी एक प्रकल्पाचं पहिल्या टर्मला उद्घाटन केलं, नाही पहिल्या टर्मला घोषणा केली, दुसऱ्या टर्मला उद्घाटन केलं, तिसऱ्या टर्मला काम चालू केलं आणि चौथ्या किंवा पाचव्या टर्मला ते काम पूर्ण करेल असं आमची एकंदरीत असं एकाच वेळेस मी त्यांना सांगायला लागलो की आम्ही शंभर दिवसात, एकशे वीस दिवसात. ते म्हटले तू नया आहे, अशी कामं नसतेत करायची, लोकांना ती सवय झाली आहे, आपलं इलेक्शन पार पाडायचं, आपण फक्त सांगत राहायचं आणि लोक नंतर येतात तरी कधी विचारायला. आजवरच्या इतिहासात मागच्या नगरपालिकेला काय आश्वासनं दिली तुम्हाला आठवतात का? विधानसभेला मी काय सांगितलं आठवतं का? लोकांनी काय सांगितलं आठवतं का? मग लोक जर विसरत असतील तर आपणच कशाला कामांचा एवढा उरक ठेवायचा? मी म्हटलं ही कदाचित तुमची कामाची पद्धत असेल, पण माझ्या कामाची पद्धत अशी आहे, ज्या दिवशी मी कामाचं उद्घाटन करतो, शक्यतो मी उद्घाटन फार कमी करतो, मी लोकार्पणच शक्यतो भर ठेवतो, पण ज्याही दिवशी उद्घाटन करतो किंवा ती कुदळ टाकतो त्या दिवशी आम्ही लोकार्पणाची लोकांना तारीख सांगतो की आम्ही लोकांना हे कधी तयार करून देणार आहोत. सर, कलेक्टर सर, बाजूला एक ब्रिज आहे, एक शंभर दिवसात सांगितलं, पायलिंगला अडचण आली, फक्त दहा दिवस लेट झालं, एकशे दहा दिवसात याच्यापेक्षा थोडा छोटा ब्रिज केला. लोकांना असं वाटलं की हा ब्रिज एकदमच छान झाला. आता ती लोकांना असं वाटायला लागले की अरे आपल्यापेक्षा यांचा चांगला झाला. अजून तुम्हाला सांगतो की गुजरीचा पुलाची एक मागणी आहे, या दोन्ही पुलांपेक्षा तो तिसरा ब्रिज आता चांगला होणार आहे. आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की गुजरीचा पूल मी करायला घेतलाय, मी त्याच्यावर लक्ष घालतोय आणि फार जास्त दिवस तुम्हाला त्याची वाट बघायला लागणार नाही. यापेक्षा भव्य दिव्य ब्रिज आम्ही तिथं करणार आहोत. खरं तर हे नाकारून चालणार नाही, हे एकटं मला शक्य नाही, माझ्यासोबत प्रशासन आणि अगदी कॉन्ट्रॅक्टर म्हटलं की आजवरचा इतिहास असा होता की कॉन्ट्रॅक्टरना म्हणजे कोंबडं देणारी अंडे आपण असं म्हणतो की अशा पद्धतीने सगळेजण बघायचे, पण मी कॉन्ट्रॅक्टरांच्या पाठीमागे तेवढाच ताकदीने उभा राहतो. इथं संतोष भाऊ शर्मा आले, मी त्यांना म्हटलं की तुमचा सत्कारापेक्षा प्रितेशचाच केला पाहिजे. बापसे बेटा सवयी आम्ही असं ऐकलं होतं, परंतु प्रत्यक्षात आम्हाला अनुभव मिळालं. आणि प्रितेश, तुला मी अगदी मित्र म्हणून सांगतो, मला संतोष भाऊंनी जरी सांगितलं नाही सांगितलं, तुझ्या मेरिटच्या आधारे तुला कुठलंही काम करता येईल हे तू एकदा पुन्हा सिद्ध केलं आहे. त्याच्यामुळे काम चांगलं केलं, मनापासून केलं, म्हणून तुझं देखील मी खूप खूप मनापासून अभिनंदन. तुला अनेक कामाच्या संध्याही त्या निमित्ताने मिळतील हे यात काही शंकाच नाही.